आजचं अक्षर आहे क. मी जे प्रश्न विचारील त्याची सुरुवात क या अक्षराने झाली पाहिजे अशी उत्तर द्यायची तुम्हाला. रेडी का? आणि ज्याला येणार नाही त्यांनी मागे जायचे. हा, चहा पिण्यासाठी वापरतात.
कप.
केस विंचरण्यासाठी वापरतात.
कंगवा.
एका फुलाचं नाव.
कमळ.
आपण कशाद्वारे ऐकतो?
कान.
एका पक्षाचं नाव.
कावळा.
एका फुलाचं नाव.
कमळ.
एक भाजीपाला.
मिरची. नाही नाही.
क क वरून पाहिजे.
कढई.